चंदगडच्या जान्हवी मोहनगेकर हिचे राज्यस्तरीय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत यश. राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली निवड. चिकाटी, सराव आणि जिद्दीचे फळ. जयप्रकाश विद्यालय आणि चंदगडचा अभिमान, राज्य पातळीवर चमकता तारा.
चंदगड तालुक्यातील जयप्रकाश विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी जान्हवी पांडुरंग मोहनगेकर हिनं राज्यस्तरीय शालेय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावत चंदगडचा झेंडा राज्यपातळीवर फडकावलाय. या उल्लेखनीय यशामुळे जान्हवीची निवड राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी झाली असून तिच्या चिकाटी, सराव आणि जिद्दीचं हे यशस्वी फळ आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय शालेय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धा 17 वर्षाखालील गटासाठी दिनांक 5 आणि 6 नोव्हेंबर 2025 रोजी अहमदनगर इथं पार पडली. दिनांक 5 आणि 6 नोव्हेंबर 2025 रोजी अहिल्यानगर इथं पार पडली. या स्पर्धेत 1200 मीटर धावणे, 100 मीटर पोहणे आणि पुन्हा 1200 मीटर धावणे अशा तीन टप्प्यांमधून खेळाडूंचा कस पाहण्यात आला. या स्पर्धेत जान्हवीनं उत्कृष्ट कामगिरी करत तृतीय स्थान पटकावलं. या स्पर्धेत पहिल्या चार खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड करण्यात आली असून त्या विजेत्यांमध्ये जान्हवीनं आपलं स्थान मिळवलंय. तिला तालुका क्रीडा अधिकारी मनीषा पाटील आणि पुणे येथील स्विमिंग प्रशिक्षक बालाजी केंद्रे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. जान्हवीच्या या यशात तिच्या संपूर्ण कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. जयप्रकाश विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक वर्ग यांनी तिचं मनपूर्वक अभिनंदन केलं. तसंच कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, सचिव आणि संचालक यांनी जान्हवीच्या यशाचं कौतुक करत तिला राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.